नमस्कार. प्रश्न आमचा, उत्तर तुमचं या नवीन कार्यक्रमात मी चंचल पवार आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करते. आज आपण मालेगाव तालुक्यातील बोधे येथे आलेलो आहोत. तर चला, तिथल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांना काही प्रश्न विचारून व त्या प्रश्नांचे योग्य उत्तर दिल्यास त्यांना शैक्षणिक साहित्य भेट म्हणून देऊयात. तर चला, आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. तुझं नाव सांग.
माझे नाव हर्षदा संदीप जाधव.
बरं हर्षदा, आता मी तुला तीन प्रश्न विचारणार आहे आणि जर का तू तिघी प्रश्नांची अगदी बरोबर उत्तर दिली तर तुला शैक्षणिक साहित्य भेट म्हणून देणार आहे. तर रेडी का तू?
येस.
ठीक आहे. तर तुझ्यासाठी पहिला प्रश्न, मुख्य ऋतू किती आहे?
मुख्य ऋतू तीन आहेत.
बरं, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, कोणती आहेत ती?
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा.
बरं, हर्षदाने आपल्या दोन प्रश्नांचे अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. त्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं हर्षदा, आता तुझ्यासाठी तिसरा प्रश्न, एका महिन्यात किती दिवस असतात?
एका महिन्यात 31 दिवस किंवा 30 दिवस असतात.
अरे वा, हर्षदाने आपल्या तीन प्रश्नांची बरोबर उत्तर दिलेले आहेत. तर तिच्यासाठी आपण पाण्याची बाटली देणार आहोत. तुझं नाव सांग.
माझे नाव पूर्वा शिवनाथ.
बरं, आता तुझ्यासाठी पहिला प्रश्न, कोणत्या आकाराचे चार समान बाजू असतात?
त्रिकोण.
नाही, चार समान बाजू असतात.
आयत.
अगदी बरोबर. दीदीने आपल्या पहिल्या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. त्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, आपल्या भारताचे राष्ट्रीय फळ कोणते?
राष्ट्रीय फळ आंबा.
अरे वा, तू आपल्या दोन प्रश्नांचे अगदी बरोबर उत्तर दिलेले आहे. जर का तू तिसऱ्या प्रश्नाचं पण बरोबर उत्तर दिलं तर तुझ्यासाठी आता वॉटर बॉटल देणार आहे. तर आपण कोणत्या खंडात राहतो?
आशिया खंडात.
अरे वा, पूर्वाने आपल्या तिन्ही प्रश्नांचे अगदी बरोबर उत्तर दिले आहे. त्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. दादा, तुझं नाव सांग.
शिवनाथ एकनाथ सूर्यवंशी.
बरं शिवनाथ, आता तुझ्यासाठी पहिला प्रश्न, आपल्या भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता?
मोर.
अरे वा, शिवनाथने आपल्या पहिल्या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर दिले आहे. तर आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, कोणत्या फळभाजीची चव कडू असते?
कारला.
अरे वा, शिवनाथने आपल्या दोन प्रश्नाची अगदी बरोबर उत्तर दिलेले आहे. आता शिवनाथ, तुझ्यासाठी तिसरा प्रश्न, त्रिकोणाला किती बाजू असतात?
तीन.
शिवनाथने आपल्या तीन प्रश्नाचे अगदी बरोबर उत्तर दिले आहे. त्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
तुझं नाव सांग.
सविता पटेल पाटील.
बरं सविता, यासाठी आता पहिला प्रश्न. इंद्रधनुष्यात किती रंग असतात?
सात.
बरं, त्यांची नावं सांगता येतील का तुला?
रंगांचे नाव.
शॉर्टमध्ये.
सांग.
हां, शॉर्टमध्ये सांगितलं तरी चालते.
पिवळा, येलो, पांढरा, गुलाबी, निळा.
नाही, चुकतेस.
सांग ना रंगाचे.
नारंगी.
बरं, तुला दुसरा प्रश्न विचारू का?
ताना पे हिनी पाजा.
या प्रश्नाचं उत्तर येतंय का कोणाला?
नाही.
बरं, दुसरा प्रश्न विचारते. पिवळ्या रंगाला इंग्रजीत काय म्हणतात?
येलो.
बरं, येलोची स्पेलिंग सांग.
Y O Y.
नाही.
Y.
Y double L O.
अजून?
W.
अरे वा, तिने आपल्या दोन प्रश्नांचे अगदी बरोबर उत्तर दिलेले आहे. तर आता तुझ्यासाठी तिसरा प्रश्न. टरबूजला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
वॉटर.
नाही. याचं उत्तर येतंय का कोणाला?
वॉटरमेलन.
तुझं नाव सांग बरं.
साहिल भूषण जाधव.
बरं, साहिलने आपल्या पहिल्या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. त्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं साहिल, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. भारत देशाला अजून कोणत्या नावाने ओळखले जाते?
अरे, दुसरं कोणतं नाव आहे भारताला? म्हणतो ना आपण, इंग्रजीमधून प्रतिज्ञा करतो.
येतंय का याचं उत्तर कोणाला?
इंडिया.
हां, इकडे उभा राहा बरं तू. तू बस ना. तुझं नाव सांग.
नकुल प्रसाद.
बरं, नकुलने आपल्या पहिल्या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर दिलं. त्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं, तुला खेळ खेळायला आवडतो का? कोणता खेळ खेळायला आवडतो?
खो खो.
बरं, तुला खो खोची स्पेलिंग सांगते. येतंय का ह्या प्रश्नाचं उत्तर कोणाला?
हां.
K.
Kho kho सांग ना.
KHO KHO.
बरं, तुझं नाव सांग बरं.
उभे राहा.
उभी राहा मोक्षदा. बरं, मोक्षदांनी आपल्या पहिल्या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. तर मोक्षदा, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. सचिन तेंडुलकर कोणत्या खेळात प्रसिद्ध आहेत?
सचिन तेंडुलकर.
सोपं नाव आहे. येतंय का याचं उत्तर कोणाला?
सचिन तेंडुलकर काय खेळतात?
नाव ऐकून आहे ना?
बरं, तुला आता दुसरा प्रश्न विचारते.
Bat ball.
आठवड्याचे वार किती असतात?
Cricket. 7.
बरं, ते कोणते?
सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार.
अरे वा, हिच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. आपल्या भारताचे, आपल्या महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री कोण झाले आता नवीन?
दादा भुसे.
अरे वा, हिने आपल्या दोन प्रश्नांचे अगदी बरोबर उत्तर दिलेले आहे. तर आता तुझ्यासाठी तिसरा प्रश्न. जर का तू तिघी प्रश्नांची अगदी बरोबर उत्तर दिली तर तुला शैक्षणिक साहित्य भेट म्हणून मिळेल. तर तुझ्यासाठी आता तिसरा प्रश्न. पाढे येतात का तुला?
हा.
कितीपर्यंत?
15.
बरं, मला 12चा पाढा म्हणून दाखव.
12 12 2 24, 32, 36, 12 24, 12, 25, 7, 8, 72, 12, 7, 84, 12, 8, 96, 92, 108, 12, 10, 20, 400.
अरे वा, तुझं नाव सांग.
मोक्षदा योगेश सावंत.
मोक्षदासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. नाव सांग.
तनुजा दीपक मराठे.
बरं तनुजा, आता तुझ्यासाठी पहिला प्रश्न. एका दिवसात किती तास असतात?
एका दिवसात तास.
सांग बरं.
24.
उभी राहा. बस. तुझं नाव सांग.
कल्याणी कैलास
बरं, कल्याणीने आपल्या पहिल्या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. तर कल्याणी, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. सूर्य कोणत्या दिशेला उगवतो व कोणत्या दिशेला मावळतो?
पूर्व दिशेला उगवतो, दक्षिण दिशेला मावळतो.
अरे वा, तर याच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. तर आता तुझ्यासाठी तिसरा प्रश्न. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता?
खो खो.
नाही.
कबड्डी.
नाही. येतंय का याचं उत्तर कोणाला?
हॉकी.
हॉकी.
तुझं नाव सांग.
साहिल भूषण जाधव.
बरं साहिल, आपल्या भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता?
हॉकी.
अरे वा, साहिलसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. तुला पाढे येतात का?
पाच.
बरं, तर मला तू तीनाचा पाढा म्हणून दाखव.
3 एक 3, 3 6, 3 1 9, 3 चौक 12, 3 8 15, 3 7 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30.
बरं, साहिलने आपल्या दोन प्रश्नांचे अगदी बरोबर उत्तर दिलेले आहे. तर साहिल, आता तुझ्यासाठी तिसरा प्रश्न. भारताच्या राष्ट्रध्वजात एकूण किती कलर आहेत?
केसरी, पांढरा आणि हिरवा.
किती झाले हे?
हे तीन.
बरं, साहिलसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
दादा, एक हा एक
तुझं नाव सांग.
नंदिनी सरपटे.
बरं नंदिनी, आता तुझ्यासाठी पहिला प्रश्न. आपले राष्ट्रीय सण कोणते?
सणांची नावं सांग.
पोळा.
नाही, नाही सर, राष्ट्रीय सण.
राष्ट्रीय सण, राष्ट्रीय सण. आता काय आहे?
झालं.
येतंय का याचं उत्तर कोणाला? झालं माझं.
हा एक राहिला. याला विचारा, दुसरा वाला.
बरं, दादा, तुझं नाव सांग.
सोम आबा सूर्यवंशी.
बरं सोम, तुला माहिती आहे का राष्ट्रीय सण कोणते?
दिवाळी.
नाही.
नाही, राष्ट्रीय, राष्ट्रीय.
राष्ट्रीय.
आता येणार आहे बघ.
शाळेत साजरे करतात.
26 जानेवारी.
आणि अजून?
15 ऑगस्ट.
अरे वा, तुझं नाव सांग दादा.
सोम आबा सूर्यवंशी.
सोमसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं सोम, तुझ्यासाठी आता दुसरा प्रश्न. आपल्या भारताचे पंतप्रधान कोण आहेत?
नरेंद्र मोदी.
अरे वा, सोमसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं सोम, तुझ्यासाठी तिसरा प्रश्न. भारताच्या राष्ट्रध्वजात एकूण किती कलर आहेत?
तीन.
अरे वा, सोमने आपल्या तीन प्रश्नांचे अगदी बरोबर उत्तर दिले आहे. त्यासाठी सगळ्यांनी परत एकदा टाळ्या वाजवायच्या. दीदी, तुझं नाव सांग.
सविता पटेल.
बरं सविता, तुझ्यासाठी पहिला प्रश्न. तुला पाढे येतात का?
हो.
किती पाढे?
4.
बरं.
13.
बरं, मला 11चा पाढा म्हणून दाखव.
11 एक 11, 11 त्रिक 22, 11 त्रिक 33, 11 चौक 44, 11 पंचा 14, 11 सक 66, 11 साते 77, 11 आठे 88, 11 नवे 99, 11 90.
बरं सविता, तू आपल्या पहिल्या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. हिंदू धर्मात आपण जे सण साजरा करतो त्या कुठल्याही पाच सणांचे नावं तुला सांगायचे.
बैलपोळा, दिवाळी, आखाजी.
सांग पटापट.
तीन झाले, अजून दोन सांग.
सकरात.
हां, अजून? एकच राहिला.
यात्रा.
नाही, यात्रा तो सण नाही झाला ना.
नेपाळ.
काय काय काय?
नेपाळ.
नाही नाही.
सण, सण.
एकच राहिलाय.
सण.
बरं, सविताने आपल्या दोन प्रश्नांचे अगदी बरोबर उत्तर दिलेले आहे. तर तिला तिसरा प्रश्नाचं उत्तर नाही जमलं, तर तुला तिसरा प्रश्न वेगळा विचारू का मी? आपल्या भारताला इंग्रजीत काय म्हणतात?
होय.
अरे वा, सविताने आपल्या तिन्ही प्रश्नांचे अगदी बरोबर उत्तर दिलेले आहे. तर तिच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या.
ओके.
तर आमच्या या आजच्या कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत सदस्य प्राध्यापक हिरालाल नरवाडे सर, अनिल कारभारी वाघ, सखुबाई शांताराम सोनवणे, ज्येष्ठ नागरिक रघुनाथ महाजन, आनंदा कडू जाधव, भगवान महाजन, कैलास वाघ अध्यक्ष, कविता साळे उपाध्यक्ष, तसेच सर्व सदस्य व माजी जिल्हा परिषद सदस्य लकी आबा गिल यांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्याबद्दल मी त्या सर्वांचे खूप खूप आभार मानते. व आमचा आजचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.